सोशल मीडियावर बंदी, या देशातील मुलं आता सोशल मीडिया वापरू शकणार नाहीत. सरकारच्या नव्या निर्णयावर टीका, भारतात हा निर्णय लागू होणार का? ऑस्ट्रेलियन सरकारने सोशल मीडिया वापरासंबंधीचा निर्णय जाहीर केल्यानंतर या निर्णयाचं कौतुक होत आहे. या निर्णयावर टीका होतीये, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या निर्णयाची चर्चा होत आहे. ऑस्ट्रेलियाच्या संसदेने म्हणजे हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्हने 16 वर्षाखालील मुलांना सोशल मीडियाचा वापर करण्यास बंदी घालणारं विधेयक आणलंय. मग सिनेटने या विधेयकाला मंजुरी दिली आणि या विधेयकाचं आता कायद्यात रूपांतर झालंय. त्यामुळे ऑस्ट्रेलिया अशा प्रकारचा कायदा करणारा पहिला देश बनलाय. ऑस्ट्रेलियाच्या या निर्णयानंतर भारतातही या कायद्याबद्दल चर्चा सुरू झाली आहे. पण ऑस्ट्रेलियाचा निर्णय नेमका काय आहे? त्याला अशा निर्णयाची गरज का वाटली? या निर्णय लागू करण्यात काय अडचणी येऊ शकतात? निर्णय ते टीका सगळी माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊ. नमस्कार, मी साक्षी आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी ऑस्ट्रेलियाचा हा कायदा नेमका आहे काय ते पाहूयात. गुरुवारी 28 नोव्हेंबरला ऑस्ट्रेलियाच्या संसदेत social media minimum age bill मंजूर करण्यात आलं. या कायद्यात वेगवेगळ्या तरतुदी करण्यात आल्या. यातली पहिली तरतूद म्हणजे 16 वर्षाखालील मुले सोशल मीडियावर अकाउंट तयार करू शकणार नाहीत. दुसरी तरतूद म्हणजे जर अकाउंट काढायचंच असेल तर त्यासाठी पालकांची लेखी परवानगी लागेल. या कायद्यातली तिसरी महत्त्वाची तरतूद मुलांच्या वय पडताळणी संदर्भात आहे. सोशल मीडिया कंपन्यांना मुलांच्या वयाची तपासणी करावी लागणार आहे. शिवाय यात पालकांच्या परवानगीचा देखील विचार करणं गरजेचं असणार आहे. या कायद्यातली चौथी तरतूद कायद्याचं उल्लंघन केल्यावर भराव्या लागणाऱ्या दंडाच्या संबंधित आहे. या कायद्याचं उल्लंघन केल्यावर कंपन्यांना 50 मिलियन ऑस्ट्रेलियन डॉलर्स म्हणजे तब्बल 275 कोटी रुपयांचा दंड भरावा लागणार आहे. या कायद्याचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या कायद्याने फेसबुक, इंस्टाग्राम, टिकटॉक, स्नॅपचॅट यांच्यावरही बंदी येईल. पण एज्युकेशनल ॲप असल्यामुळे यूट्यूब आणि व्हॉट्सअपवर मात्र बंदी असणार नाही. पण ऑस्ट्रेलियाला या कायद्याची गरज का पडली? तर सोशल मीडिया संदर्भात असा कायदा असावा की नाही यासाठी ऑस्ट्रेलियात एक अहवाल तयार करण्यात आला. ऑस्ट्रेलियन ब्युरो ऑफ स्टॅटिस्टिक्स म्हणजे ABSने जून 2023मध्ये एक अहवाल प्रसिद्ध केला होता. या अहवालात देशातील तरुणांच्या गुन्हेगारीत 6% वाढ झाल्याचं सांगितलं होतं. विस्ताराने सांगायचं झाल्यास 10 ते 17 वर्ष वयाच्या 48,000हून जास्त मुलांवर पोलिसांची कारवाई झाली होती. या 48,000 मुलांपैकी बऱ्यापैकी मुलं सोशल मीडियावरून गुन्हे करायला शिकली होती आणि सोशल मीडियाचा तरुणांवर नकारात्मक परिणाम होत असल्याचं या अहवालातून स्पष्ट करण्यात आलं होतं. या अहवालानंतरच ऑस्ट्रेलियन पंतप्रधानांनी या प्रकरणाची दखल घेत सोशल मीडियावर कारवाई करण्याची तयारी सुरू केली असल्याचं सांगितलं जात आहे. संसदेत या विषयावर बोलताना त्यांनी सोशल मीडियाचा उल्लेख तणाव वाढवणारं, फसवणारं, ऑनलाईन गुन्हेगाराचं शस्त्र असा केला होता.
सोशल मीडिया सोडून मुलांनी मैदानी खेळ खेळण्यावर भर द्यावा अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली होती. त्यांच्या इच्छेनुसार आता कायदा मंजूर झालाय. पण या कायद्याची अंमलबजावणी सोपी नसणार आहे, कारण वयाची पडताळणी करणं हे सगळ्यात मोठं आव्हान मानलं जात आहे. मात्र सरकारने यासाठी एक टेस्ट घ्यायची ठरवलंय. जानेवारी 2025 ते मार्च 2025 मध्ये ही टेस्ट होईल. यात 1200 नागरिकांना सोबत घेऊन वय तपासणी करणाऱ्या 3 पद्धतींचं संशोधन केलं जाईल. यातली पहिली पद्धत बायोमेट्रिक तपासणीची. यात मुलांना सोशल मीडियावर अकाउंट काढण्यासाठी त्यांचा व्हिडिओ सेल्फी अपलोड करावा लागेल. तपासणीनंतर हा व्हिडिओ डेटामधून काढून टाकला जाईल. दुसऱ्या पद्धतीत कागदपत्रांच्या माध्यमातून वयाची तपासणी करण्याची तरतूद सांगितली आहे. यासाठी जन्म प्रमाणपत्र, पासपोर्ट सारखी कागदपत्र वापरली जातील. मात्र मुलांची वैयक्तिक माहिती लीक होण्याचा धोका असल्यामुळे शासनाकडून ही वय पडताळणीची पद्धत टाळण्याची सूचना दिली आहे. तिसऱ्या पद्धतीत सोशल मीडियावर मुलांच्या आधीच्या अकाउंटवरच्या ॲक्टिव्हिटीजवरून वयाचा अंदाज लावला जाईल. टेस्टमध्ये जरी या 3 पद्धतींवर काम केलं जाणार असलं तरी शेवटी या तिन्हीमधून एक पद्धत ठरवली जाईल. ऑस्ट्रेलिया सरकारच्या या निर्णयाला देशातल्या 77% नागरिकांनी पाठिंबा दिलाय, तर काहींचा याला विरोध आहे. पण विरोध कशामुळे आणि कोणाकडून? तर या कायद्याला विरोध करणाऱ्यांमध्ये फेसबुक, इंस्टाग्राम, टिकटॉक आणि एक्स यासारख्या सोशल मीडिया कंपन्यांचा समावेश आहे. विरोधाचं पहिलं कारण म्हणजे मुलांना आता हे ॲप्स वापरता येणार नाहीत, त्यामुळे या कंपन्यांचे युजर्स कमी होतील, त्यामुळे त्यांच्या बिझनेसला फटका बसेल असं कंपन्यांचं म्हणणं असल्याचं न्यूयॉर्क टाइम्सच्या एका अहवालातून समोर आलंय. दुसरं कारण म्हणजे काही कंपन्यांनी या कायद्यामुळे लोकांची प्रायव्हसी नष्ट होऊ शकते असं सांगितलंय, कारण या कायद्यात वय पडताळणीसाठी कागदपत्रांचा वापर करण्याची पद्धत आहे. फेसबुकची ओनर कंपनी मेटाने या कायद्याच्या विरोधात एक निवेदन दिलंय. मेटाने या निवेदनात कायद्यानुसार वय पडताळणीची प्रोसेस कोणत्या पद्धतीने होईल, कायद्याची अंमलबजावणीची प्रक्रिया काय असेल, हा कायदा लागू करण्याचं कारण काय याची स्पष्टता नाही असे मुद्दे मांडले. एलॉन मस्कने या कायद्यावर ऑस्ट्रेलिया सरकारचा देशातल्या नागरिकांच्या इंटरनेट ॲक्सेसवर कंट्रोल ठेवण्याचा हा प्रयत्न असल्याची टीका केली आहे. त्यात एकीकडे सोशल मीडियाच्या वापराचे तोटे असले तरी या कायद्यामुळे सोशल मीडियाच्या फायद्यांपासून मुलांना लांब ठेवलं जाईल असंही बोललं जात आहे. आता ऑस्ट्रेलियात लागू झालेल्या कायद्याची चर्चा भारतात सुद्धा होते. ती कशामुळे? तर भारतातील 16 वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुलांवरही सोशल मीडियाचा नकारात्मक परिणाम होतोय आणि गुन्हेगारी प्रकरणामध्ये वाढ होते असं इंडियन एक्सप्रेसच्या एका रिपोर्टमध्ये म्हटलं आहे. भारतातल्या पालकांचीही मुलांना सोशल मीडियापासून दूर ठेवणारा कायदा असावा अशी मागणी असल्याचं वेगवेगळ्या अभ्यासांमधून पुढे आलंय. कारण National Commission for Protection of Child Rights म्हणजे NCPCR च्या एका रिपोर्टनुसार घरात फोन आणि सोशल मीडिया वापरण्यास बंदी असतानाही 10 ते 14 वयोगटातील 37% मुलं सोशल मीडिया चोरून वापरतात. भारत सरकारने 2000 मध्ये एक सायबर कायदा आणला. या कायद्यात 2008 मध्ये सुधारणा केली. 2018 मध्ये गृह मंत्रालयाने कम्प्युटरमधल्या डेटाचं निरीक्षण करण्याचा अधिकार 10 केंद्रीय एजन्सींना दिला.
याच कायद्याच्या अंतर्गत काही मोबाईल ॲप्स आणि ऑनलाईन साईट्सवर बंदी घातली जाते. 2020मध्ये टिकटॉकवर बंदी याच कायद्यानुसार घालण्यात आली होती. पण सरसकट बंदी नसल्याने आता ऑस्ट्रेलियात असलेल्या कायद्यासारखा कायदा भारतात सुद्धा आणावा अशी मागणी केली जात आहे. शेवटचा प्रश्न म्हणजे ऑस्ट्रेलियात हा कायदा कधी लागू होणार? तर हा निर्णय राबवण्यासाठी ऑस्ट्रेलियन सरकारने सोशल मीडिया कंपन्यांना तयारीसाठी आणि योग्य अंमलबजावणी करण्यासाठी एका वर्षाचा वेळ दिलाय. त्यानंतरही एखाद्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर 16 वर्षाखालील मुलांची अकाउंट असतील तर त्या कंपनीवर दंडाची कारवाई केली जाईल. तुम्हाला या निर्णयाबद्दल काय वाटतं? भारतात असा कायदा आला पाहिजे का? याबद्दलची तुमची मतं कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.